नमस्कार मित्रांनो, उद्या कोरेगाव हिंदकेसरी मैदान, हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक नामांकित बैल येणार आहेत. त्यापैकी आपलं सप्त हिंदकेसरी बकासुर आणि बकासूरचा पेहरा कोण असेल तर आपल्याला आपल्या माहितीनुसार सप्त हिंदकेसरी बकासूरचा पेहरा छत्रपती संभाजीनगरच्या लखनसोबत आहे. आणि ही जोडी घाटावर कसा धुराळा उधळवणार आणि हिंदकेसरी जोडी होणार का, हे कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि ही जोडी तुम्हाला कशी वाटली आणि ही जोडी हिंदकेसरी होऊ शकेल का, हे कमेंट करून सांगा आणि लाईक करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.